का रे बाबा, या कोणतील बुड्याबरोबर शांत्या काय आला रे बापा? हं? काय गेली वाटते नवीन भानगड्या बुड्यानं नक्कीच. हो, मला तसंच दिसून राहिलं हे.
हो गड्या सरपंच, या शांतारामले सांग बरं, शांताराम सांग बरं. हा, देवलालने म्या किती पैसे दिले, किती दिले म्या पैसे?
देवल्याल काय 50,000 दिले ना तुम्ही ना? 50?
हा हा, शांताराम म्हणते मले तुम्ही 40,000च दिले, 50 दिलेच नाही. ढमूक आणि टमूक मला बोलून राहिला बा, अशी तशी करून राहिला, मला छादून राहिला. सांग तू याले, नालायक आणि गिलायक म्हणून राहिला. हा, याला काही लाज वाटते शांत्या? सांग बरं याले. हा, तुझ्या देखत 50,000 विषय आहे की नाही? 50,000 विषय आहे की नाही तुझ्या देखत? सांग बरं सरपंच.
या कंदील बुड्यानं देवल्याला 50,000 दिले ना, 50,000 विषय आहे ना तो.
काय सरपंच, तुम्ही काही बोलून राहिले का हो? हा, अरे देवलाल दवाखान्यात फक्त 40,000 रुपये आणले, मी हातानं मोजले ना माया. हा, आणि तुम्ही म्हणताय बुड्यान 50 दिले. काही राजा बनून राहिले अटच्या अटी मले.
हा, त्या देवल्याची काय गॅरंटी आहे भाऊ? तो बेवडा आहे. अशी नाही एखाद्या दारूवाल्याचं त्याच्याकडे फेदोळ. हा, उधारी पाधारी दिले असतील त्यानं पटकन 10,000 नेऊन त्याले. हा, मला काय माहिती त्यानं काय केलं तर 10,000चं. तर काय बळा सरपंच, सांग बा याले.
ते एवढं माहित आहे बा, बुड्यानं 50,000 दिले. हा, मग या देवल्यानं दारूवाल्याला दिले की कोणाला दुसऱ्याला कोणाला दिले की वरली लावली की गंजीबा केला तिकडे, ते मला माहीत नाही भाऊ. आणि ते 40,000ची भानगड काय तेही मला माहीत नाही. त्यानं तिकडे काय काशी केली ते काही माहीत नाही. फक्त बुड्यानं 50 दिले हे मला माहीत आहे.
ए, लाजा वाटू द्या जराशा लाजा. त्याचा पोरगा मऱ्यात जी तिकडे दवाखान्यात आणि इकडे वरलीन दारून हे रिकामे धंदे करीन का? कोणाचाही बाप किती निर्दयी असला तर हे धंदे नाही करत. हा, अरे पोरासाठी इकलं त्यानं वावर आणि त्यानं तुम्ही त्याचा फायदा घेतला. हा सरपंच, या कोणती बुड्याचं जाऊ द्या, पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. हा, तुम्ही गावाचे सरपंच आहे ना हो, असे धंदे करता का राजा लोफर? हा, तुम्ही ना साथ द्यायला पाहिजे कोणाले बी. तुम्ही राजा हरामखोरी करायला लागले. पुढच्या बारी निवडून येसान बरं तुम्ही, झटका बशीन तुम्हाला चांगला.
हो गड्या शांताराम, म्या काय केलं रे बा? मला कोण घालून राहिला तू म्हणतात? त्या बुड्यान तू पाय काय आहे तर मा काय रगडा करून राहिला याच्यात घेणं देणं. मला नाही बोलायचं सांगून राहिला तुले. हा. आपल्या नांदीने लागेल तू ना. देवल्याने 40 नेले की पोरासाठी इकलं काय, कोणासाठी इकलं का मला काय माहीत? हा, मला काय घेणं देणं नाही कोणाचं. हा, मी मा पाहत असतो. हा, मोठे आले आणि फळफळ करत. हा, या बुड्याचं घेणं देणं, या बुड्यानं 50 दिले की 40 दिले मला काय माहीत. ते तू तू पाय निपट तिकडे या बुड्याचं तुय.
राजा सरपंच, पण ही अपेक्षा तुमच्याकडून नव्हती राजा. तुमची बोली भाषा बदलली राजा, बदलली. हा, अरे गरीब आहे ना, त्याची हाय लागीन ना तुम्हाला. हा राजा, म्हातारपणी कुत्रे नाही खाती ना तुम्हाला. बेजा पाप बेकार असते बरं, गरीबाची लय हाय लागते मोठी. हा, सरपंच काय म्हणते, देवल्याचं मला काही घेणं देणं, देवल्याची ज्वारी घेणं चालते. हा, देवल्या बायको जवळचे तांदूळ घेणं चालतात. हा, आणि बाबा मला घेणं देणं नाही. स्वस्तात मस्त कसं चालते हो, भरून द्या लागते बरं, अटून फुटून अटून फुटून निघते बरं, किडे पडतात किडे असं गेलं की. हा, गरीबाची ह्याला मोठी हाय लागत असते. लाजा वाटेल बाई तुम्हाला जराशा जनाच्या मनाच्या धोगायले बी, बिन लाजा वानाचे हो. हा, तुम्ही ना निक बाजारात लाजा विकले.
गड्या शांताराम, मा धंदा आहे. हा, मले परवडीन त्या भावात मी घेईन. हा, कोणी माझं इकायला मी कसं का वापस पाठवू रे बा? हा, लक्ष्मी मा दुकानात येऊन राहिली तर मला घेणं जाय दिले. हा, मा धंदा आहे, तू कसा बोलून राहिला मला काही काय?
हो सरपंच, आम्हाला माहित आहे तुमचा धंदा आहे, पण मग कसं वाजवी भाव 30 रुपये किलो ज्वारी आहे आणि तुम्ही काय घेतली 15 रुपये किलो. लाज वाटली तुम्हाला जराशी जराची ना मनाची? हा बस 27-28 रुपये, 25 रुपये, गावात इकून आला 25 रुपये, पण 15 रुपये किलो, 14 रुपये किलो ज्वारी. हा बिनी लाज विकली पुरी साऱ्या गावाची.
शांताराम गड्या, तू काही फडफड करू नको गड्या. सारा भेरोड होता त्या जेवारीत. हा, ते या 10 किलो फेकून द्या लागली मला, मग काय किलो पडली रे बा मला ती? हा, मग 15 घेऊन यायचं काय तर काय काय त्याला काय 50 रुपये किलो देऊ का पैसे? काही बोलतो गड्या तू तर. हा, तुला भलता पुल काय ते गड्या, ज्याचा नाही त्याचा ज्याच्या ज्याच्यात बोटं घालत राहते का शांत्या तू. हा, आगाऊपणा करत नको जातो रे बा तू. सांगून राहिलो तू येईन त्या बुड्याचा काय तर पाय तू मान आणो घालू.
सरपंच पण तुमच्यापासून ही अपेक्षा नव्हती ना, तुम्ही राजा काही करत राहता बा. हा सरपंच, तुम्ही वावराचा सौदा कसा करून देता? हा कसा करून देता? 3 लाख रुपये एकराची जमीन आहे का आपल्या गावात? 8 लाख रुपये एकर चाललं आणि या कंदील बुड्याला काय एकरान दिलं तुम्ही वावर घेऊन? 3 लाख रुपये होती तुम्हाला जराशी लाज नाही जराशी मनाची. हा तुमचा वावर घे तुम्ही 3 लाख रुपये एकरान द्या बरं 10 एकर या 30 लाखाचा आता देतो मोजून. आहे का तुमची ताकद? हा देता का 3 लाख रुपये एकरानं?
त्या देवल्याला अर्जंट होतं ना इकडं, त्याच्या पोराला पैसे लावून होते ना त्याले. मग आता काय, मग आता मा बघतार गिरेक तसंच भेटते भो सस्त्यात मस्त. हा, मग कसं बुड्यानं घेतलं 3 लाख रुपये, त्यात काय गुन्हा?
तुमचं मी घेतो ना, मला इकान तुम्ही 10 एकर. हा मी 30 लाखाचं घेतो आणि खरेदी मीच करतो, सारं मी करतो. हा काय करायचं आहे तर. ये 10 एकर घेतो मी तुमचं इकर.
काय इकरी आहे काय माय इकरी आहे काय?
आणि त्या काऊनच फडफड करते काय माहिती, त्याच्या कोणता गोमीचा पाय मुळेला काय माहीत. हं, मी ज्याच्या त्याच्यात बोटं घालते ना याची जीव लागतं रे एखाद्या दिवशी. थांबतो याला असा बंबू लावतो ना. हा समजून.
बा तुम्हाला लाज वाटली पाहिजे, एखाद्याचा पोरगा दवाखान्यात आहे, भरती आहे, तर आपण त्याला मदत केली पाहिजे. त्याचे भांडे कुंडे घेता का तुम्ही घरातले? सावटून घेता का सर? हा वरून वावर घेतलं इकत. हा जरा जणांच्या मनाला लाजा नाही तुम्हाला दोघाईले बी. हा अरे शांताराम भाऊ यायनं गरीब भोगेल नाही ना हो, हे आज श्रीमंत करोडपती घरचे पैसा भाऊ माय. हा यायनं हे दिवस पाहिले नाहीत. आता गरीबाले कसं कोणापुढे झुका लागते, त्याचा हे फायदा घेतात दोन्ही हरामखोर. धंद्यात ना दोघांची होय. बरोबर आहे का झाबरू? यानं कसं या सरपंचानी लुटलं गाव आणि यानं या कंदील बुड्यानं लुटले गरीब लोक. हा दोघी सारखे झाले नाही, दोन्ही हरामखोरच झाले नाही. या दोघांनी लाजा नाही, फक्त कसं आहे गरीबाच्या मजबुरीचा फायदा घेणे. सावटा कसा येईन हे पाहिजे. हा त्या देवल्याचा पोरा तिकडे मरून राहिला, जित्यात नाही मऱ्यात आहे आणि यायली सावट्याचं पडलं होतं. याचा एक्कर भेटते काय, त्याच्या घरातले भांडे येतात काय?
हो, आम्ही काही त्याच्या घरी गेलतो नव्हतो ना. ठीक आहे, ट्रंक फरंक करू नको, जाय बरं तू तुझ्या घरी शांताराम, फालतू डोकं खाऊ नको आमचा. हा, तुला एवढा पूल काय तर तू पाय काय आहे तर. हा, काय ऐकून राहिलो तू? हा.
हो ना गड्या, सरपंच हा जास्तच फडफड करत राहते, जास्त तत्वज्ञान पाजते झाली त्याले. हा होबाशी साऱ्या गावाची फक्त, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही आहे. चपूट हलो ना फक्त. हा साऱ्या गावाची होबाशी.
हो मी होबाशी करतो, पण कसं नीतिमत्तेसाठी करतो, चांगल्या गोष्टीसाठी करतो. अशा वायफळ गोष्टीसाठी नाही, कोणा लुटायचं काम नाही करत मी, बेमान नाही हो. हा माणसाच्यानं कोणा दुःखात सामील नाही होण्या जात ना तर त्याला कसं दुखू बी नाही माणसानं. हा हा तुम्ही तर लेको हो जीव घेणारे समोरच्याचा फायदा घेता तुम्ही. शांताराम भैया निर्दयी लोकायला काय समज नाही राहिला. चला चला चला, अरे बोलून काहीच फायदा नाही.
जाय रे, घेऊन जाय लवकर या शांत्याला तिकडे, जाय होय, काशी कर.
तोडीचा बडबड करून राहिला का अर्धा मारला वाटते यानं बिया शांत्यानं.
हो मी ना अर्धाच मारेला आहे. थांबा तुम्ही, थांबा जराशे. चला चला शांताराम भाऊ, ठीक आहे, भांडण करू चला. हे मूर्ख लोक आहेत ना, नको लावू. हो, चाल चाल.
इंदर साला हो, मोठा आला फडफड कर ह्या घंट्या ऐकते माय. हा ये ना तू कुठं तडीचा मा धंदा आहे, मी काय मा धंदा बंद पाडू काय? लोक का मला काय घेणं देणं आहे बे?
शांतान जगनची आई, तुम्ही काय अटीसा आता थांबू नका, जा वर तुम्ही, वर वर लवकर जा. हं? त्या जगनले काय भूक लागली का ताण लागली काय आहे काय नाही विचारा त्याले, गप्पा गोष्टी मारा त्यासोबत. तुम्ही जावा लवकर दोघी जणी. हा त्या डॉक्टरच्या भरोशा कर लोक ठेवता लेकरू तडीसा. हा आपण पाहिजे की कोणी ना कोणी तडीसा. हं जबरदस्ती जा, नाही नशी देत तो जा.
हा हा बुडे बा, जातो जातो आम्ही, चालू.
हा चला Shantabai चला. Shantabai तुम्ही होत्या म्हणून मा पोरगा वाचला बापा, नाही तर काही खरं नव्हतं बापा. पैसे विना बापा लाचारी बनते माणूस, लाचार बनते, काही खरं नसते बापा. जो काय आहे तो पैसाच आहे आता या जमान्यात, पैशालेच महत्व आहे बापा, माणसाला किंमत नाही, माणसाला किंमत नाही या जमान्यात.
जाऊ दे ना, जाऊ दे ना, आता कुठे टेन्शन घेऊन राहिले, झालं ना काम आता, आपला जगन झाला ना चांगला, हे महत्वाचं आहे आपल्यासाठी, बाकी काही नाही. आता टेन्शन घेऊ नको, झाला जगन चांगला.
काय करता Shantabai, या बेवड्यानं मला लय अपयश आणला ना, या जगण्याचा बाप लय दारू पिते ना बापा, कावला माझी जीव Shantabai, पण कोणाला सांगू, राह लागते तटीस ना, कोणाला सांगू, नाही माझ्या घरी जाता येत नाही, कुकडे हे करता येत. पोरगा आहे ना माझ्या जगन, आता त्याला सोडून नाही जाता येत ना.
बरं बरं चाल मुकाट्यानं, बडबड काही करू नको, ते मनात काही माही काही आता विचार आणू नको, आता झालं ना सगळं चांगलं.
हो बापा, देवाने लय चांगलं केलं बापा, मग पोराला बरं केलं तर लय चांगलं झालं आता.
इकडे ये बरं तू रे, इकडे ये बरं. हा इकडे ये ना. हा सांगा ना, सांगा सांगा काय म्हणता का रे? हा आम्ही मेलतो काय, आम्ही मेलतो काय? आम्हाला सांगेल का रोग आलता का रे तुले? हो हो आम्हाला सांगेल रोग आलता का? त्या शिवल्या घरी गेला तू, त्या सरपंचच्या घरी गेला, त्या कंदिल्या घरी गेला, आम्हाला कोणी नाही सांगितलं तू ना? आमच्या तो कोणी झक मारली तू, ऐशी तैशी कोणी नाही गेली. हा आम्हाला दुसऱ्या तोंडातून माहीत पडून राहिलं की जगन बिमार आहे. हा आणि तू या भामट्या घरातला असल्यावर सांगायचं काम नाही. हा तुला त्या भाऊ बरा दिसला रे, बाप नाही दिसला तुले, बाप मेलता का तुया? मले बाबा काही सुचलं नाही ना वक्तावर, जे बा मनात येईल ते केलं मी. हा मा डोकसंच काम ना करीन, काय करू. पण आता कसं यापुढे मी लक्षात ठेवीन बाबा.
देवलाल भाऊ, तुम्हाला ते लोक माहित आहेत ना कसे आहेत, किती खांडू खराबी आहेत. त्याला नुसतं याचा पैसा पाहिजे, माणसाचा जीव घेतात ते जीव. आणि तुम्ही राजा त्याच्या दारी गेले. हा, एक तर या बुड्याला सांगायला पाहिजे होतं, झुंबरला सांगायला पाहिजे होतं, हा झाबरूला सांगायला पाहिजे होतं, नाही तर मारती.
बा सारं माहीत आहे, पण आता कसं माझं काही पर्याय नव्हता ना. मला नुसतं मग पोरगं मला दवाखान्यात आणलं होता, पैसा पाहिजे होता, दुसरं कोण देईन बा आपल्याला. म्हणून बापा जे आजान देतात पैसे त्याच्याकडेच गेलो मी, त्याच्याजवळ गेलो ना. आता त्यानं मला बुडा सहित खाल्लं, आता काय करू मी सांगा. आता मा एकरभर वावर घेतलं त्या कंदिल्यानं, माझ्या घरातले भांडे कुंडे घेतले फुकट फाकट. आता काय करता, जाऊ द्या, आता पोरासाठीच केलं मी आता सारं.
म्हणून राजे राजा देवलाल भाऊ पर्याय नव्हता, आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना राजा. आम्हाला माहीत पडता बरोबर बंद गाव धावून आला राजा अटीसा. हा, आणि तुम्ही राजा म्हणता की काय सांगू काय सांगू. हा, एक एक एकदा कानार गोष्ट, आमच्या नाहीत पैसे, आम्ही नाही श्रीमंत, पण मग आम्ही ना हजार हजार रुपये 2-2 हजार रुपये जमा केले असते ना, काय नाही केलंच असतं. पण त्या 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 दलिंद्राच्या दार नसतं जाऊ देईल तुम्हाला.
चुकलो बा माय, पण आता कसं आहे, आता ते वेळेवर नाही होत, काही काही गोष्टी नाही समजत. आता जाऊ द्या बा. पण कसं आहे आता माई कशी ते दारून क्रेडिट कमी व्हायला भाऊ, मला कोणी ओळखत नाही का, तो एक मला ध्येय होता ना, म्हणून कसं मी त्याच्याजवळ गेलो, नाही तर मी जातच नव्हतो. पण आता कसं आहे, जाऊ द्या, आता जे झालं ते झालं. काय चुकलं चुकलं करून राहिला बा.
द्या आता काही बोलू नका देवलाल भाऊले, जाऊ द्या, हा, मोडून टाका हा विषय. अटे सात गेले ना आता शांताराम भाऊ घरी आणि घाबरू गेला आणि ते पाहतात ना काय आहे आता, काही टेन्शन घेऊ नका. चला चला, आपण आता जगनची भेट गीट घेऊ, काही खाय प्यायला नेऊ त्याले, गप्पा गोष्टी मारू त्याच्याबरोबर. चला, हा ते काम महत्वाचं आहे. जगनचा जीव वाचला ना झालं आपलं सार्थक झालो आपण.
चला बाप्पा चला, बोला बोला माझ्या कंशी बोला बाप्पा. तुम्ही होते म्हणून जमलं, नाही तर काही जमत नव्हतं. मेलता मा पोरगा, काही सोय नव्हती ना आपली. तर म्हणू नको हा, तुम्ही होते म्हणून वाचला, तसं काही नाही. हा, ते Shantabai चे आणि त्या शांतारामचे पाय धरतो. हा, त्याच्यामुळे वाचला तुझ्या पोरगा. त्यानं सारं काही गोष्टी केल्या, लक्षात ठेवजो. उपकार विसरती नाही तर. हा, तू पेला की शिरजोर होतं बरं, लक्षात ठेवजो बापा. नाही नाही, मी काल शिरजोर हो. चला चला चला.
बा हा देवलाल पण दारू नसता पेला तर काहीच करू नसता बा, चांगलं राहिलं असतं सारं. पण काय झालं, हा मेवडा मुतच पेते साऱ्या गावाचा. नाही तर कमाई बी चांगली आहे बरं, 400-500 रुपये कमवते, कोणापुढे हात पसरायची गरज नाही. पण कसं पैसा टिकत नाही, दारूतच जाते मुतात. असं हे बेवड्याचं काही खरंच नाही बा. बा मित्र, पाहता पाहता तुमच्या गावात किती बेवडे आहेत ते कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेवडे कमेंट्स करून नक्की सांगा बरं, बेवडे कोणकोणते आहेत तुमच्या गावात. कारण भाऊ आता काही गरमागरमी करू नका. आता कसं आपल्या जगनले घरी येऊ द्या. हा, मस्त तो चांगला होऊ द्या, तब्येत वगैरे त्याची टनान होऊ द्या, मग पाहू यायचं काय आहे बजेट. हा, मग एका एका जिरून जाय आपल्याला, कसे हे वावरं घेतात कोणाचे आणि कसा गरिबाचा फायदा घेतात हे पाहू ना मग आपण आता. नाही नाही, आता आपण सुट्टी झाल्यावर तर पाऊस न जगनले. हा, पण मला वाटलं नव्हतं का सरपंच एवढा बदलीन म्हणून का. मग काही रूप बदलवलं का सडल्यासारखं त्यानं तर. हा, अदलोक लय गोड गोड बोले ना रे बापा तू, असा मिट्टू सारखाच. मी काय, मी किती चांगला, मी किती चांगला. आणि आता पाहिलं तू ना किती कसा बोलते तो तर.
अरे शांताराम भाऊ, सरपंचाचं फक्त गोड बोलणं कदलोक होतो. निवडणुकी लोक निवडणूक होयतात लोक. आता निवडणुका झाल्या, आता कसं 4-5 वर्ष काही घोर नाही. मग आता कसं आहे, हं? मग कसं आपले मागचे रंग दाखवणं सुरू. हा, असं काम आहे ना. हा, आणि बस निवडणुका लागले की हातपाय जोडणं चालू. अरे बापा रे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे. हे कसं सडल्यासारखा रंग बदलणार होता तो हरामखोर सरपंच. पण हे असे लोक मला अजिबात पटत नाहीत बा. हे पुरे म्हणजे डुबवणारे लोक आहेत. त्या देवल्याचा फायदा एवढा आले का? अरे गरीब आहे ना बिचारा, त्याच्या अंगात रगत नाही रे. तुम्ही तरी ओढूनच राहिले बाबा. हा, लावूनच राहिले त्याचे इंजेक्शन आणि ओढूनच राहिले. लाजा वाटल्या पाहिजे त्याईले. हा, आपण दोन पैसे कोणाला कोणाला देऊ नाही शकत तर कोणाला कसं दुखू बी नाही. हा, आणि कोणाच्या गरिबीचा पण कसं मजबुरीचा फायदा बी उचलू नये. या मजबुरी चक्कर भर वार घेतलं या कोण दिल्या ना साल्यानं. शांताराम भाऊ, हे दुनियाच अशी आहे, याच्यामध्ये गरीबाचं रक्तच वळलं जाते, रक्तच पेलं जाते. हा, कारण की गरीबच सोपी आहे नाही यायले. गरीब काही भांडू शकत नाही, काही बोलू शकत नाही, काहीच करू शकत नाही. गरीब फक्त हाजी हाजी, हो बा, हो बा, हो बा, कारण की तो नादारीच असते ना. हा, त्याला ऐकाच लागते. ऐकलं नाही तू रा बोकांडी असं ते काम होत नाहीत, असा विषय आहे ना तो. म्हणून कसं देवलाल त्याचा फायदा घेतला. एक मन मोठी आहे बरं, अतिरेक झाला की भांडा फुटत असते बरं. हा, स्फोट होत असते त्या गोष्टीचा. हा, नंगे से खुदा डरे, हे लक्षात ठेव तू. माणूस नंगा असते, गरीब असते, गरम जर झाला की नाही बस मग सारे सरळच करते. काय शांताराम भाऊ, अतिरेक झाला की त्या गोष्टी तर होणार, ते फुटून निघणारच आहे ना.
बापा शांताराम आला रे इकडे. हो शांताराम, शांताराम.
बोला ना मुंशीराम भाऊ.
गड्या, तुला त्या देवलालच्या पोराबद्दल काही माहिती आहे की नाही गड्या? त्याचा पोरगा लय बिमार आहे गड्या. तो कसा कसा करून आला गड्या देवलाल, आणि लोक गावातले लोक त्याचा फायदा घेऊन राहिले गड्या. हं, काहीतरी कर गड्या तू, त्याला काहीतरी जराशी मदत कर बा 5-25 हजाराची, आणि त्याचं पोरग वाचव गड्या.
मला माहित आहे देवलालच्या पोराबद्दल, पण तुम्ही म्हणता मला म्हणून राहिले 5-25 हजाराची मदत कर, मग तुम्हाला काय होऊन राहिलं तुमच्या गोळ्यातले द्याले? हा, तुमच्या गोळ्यातले द्यायला काय झालं?
अरे बापा, तू याजाने दे लागलंस तर मी बस माझ्या सोयाबीन आलं की मी तुला देऊन टाकीन ना पैसे. तू काल टेन्शन घेऊन राहिला बस. हां, मा सोयाबीन म्हणजे घरात पैसा नाही आहे आणि आपलं बँकेचं खातं ढंगढंग व्हायला. आता तुला माझ्या शेतकऱ्याचं काही नसते, नंगबाई चंग बोखारा तंगा शेतकऱ्याचं असं काम आहे. तर कसं मग पीक आलं की देतो ना तुले वापस देतो बाप्पा 25,000 रुपये. हा, 25चे 28 घेतो बाप्पा, व्याज घेतो त्याचं. हा, लय जीव तुटून जायला लागला, पण काय करू, पैसा नाही. आणि हे गावातले हरामखोर त्याच्या जो पैसा आहे ते लुटून राहिले. तो कंदिल्या बी आणि तो सरपंच बी त्या देवलालले. हा, त्या देवलालचं वावर त्या कंदील बुड्यानं 3 लाखात घेतलं, 8 लाखाचं वावर. वाटते त्या कंदिल्याले आणि त्या सरपंचाले जाण पळो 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 खेटर मारा दोन चार. पण आता काय करशील तू? हा, मारू शकत नाही आपण. हां, मी तटीच होतो ना बा, पण आता कसं मला बोलता नाही आलं, कारण की आपल्या खिशात काही खल्लम खुसा पैसा नव्हता, आपण बोलू शकत नाही आणि जो देऊन राहिला त्याला ओळू शकत नाही. हा, काय सांगशील तू देवलाले? मा म्हणतं लय कोथं पडेल तर तडसा माय असं टपकले तरी पण करू काही शकत नव्हतो.
ते तुमच्या मनाला हळहळ वाटू नका देऊ. केलं म्या ते काम, झालं माया ते. हा, मी पोराला पैसे लावले, त्याच्या बिले भरून आलो. आता पोराची तब्येतही चांगली आहे जगनची, काही वांदा नाही त्या. हा, काही टेन्शन ना घेऊ तुम्ही आणि काही मनाला वाईट वाटू नका देऊ. हा, आणि पैसे गिसे द्यायची काही गरज नाही. हा, म्या केलं, बिल गिल दिलं म्या.
अरे पण किती नालायक आहेत बुवा गावात रे हे सरपंच. तो कंदिल्या रगत पितात माणसाचा, गरीबा रगत पिऊन राहिले ते, लाजानी वाटत सायल त्याले. हं, त्याले झपके माराच लागतात गड्या.
मुंशीराम भाऊ, नालायक नानी लागायला पुरत नाही आणि आपल्याला नालायक व्हायला पुरत नाही. हा, जाऊ द्या, तो विषय सोडून द्या मूर्खायचा, तर मूर्खाय नानी लागणं नाही आपल्याला.
ए बा, हे तर दुसरे आहेत कंदिल्यान हा सरपंच, पण त्याचा भाऊ सक्का भाऊ तो शिवल्या, तो बी हरामखोर. हं, तो बी बोगस आहे ना. अरे त्या देवलालची लाईनी पोरगी आहे ते चिंगी, ते पोरगी तडसा गेली. म्हटे बाबा, म्हटे बाबा, मा भाऊ बिमार आहे, काही पैसे देता का आम्हाला? तर त्याच्या बायकोनं काढून दिलं बा, काढून दिलं. हा, आहे काही माणूस की त्याले त्या शिवल्याले? हा, भावाची पोरगी आहे सख्या लाईनं लेकरू आपल्या घरी आला तर मान सन्मान करा, काढून दिली बा त्यानं.
म्हणूनच लढे हो ते चिंकी, म्हणूनच लढे राजा. हा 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 या शिवल्याच्या बायकोनं घोर केला असेल तो, शिवल्याची बायकोच बोलली असेल त्या पोरीले. चला आता या शिवलेची काढतो मी, चला. हा, त्याले दोन चार गोष्टी सुनवतो ना आता. चला चला.
हो हो, चाल चाल.
Shivlal, Shivlal रे, ये रे बाहेर ये रे. हो Shivlal भाऊ, या हो लवकर, या नाही लवकर, काम आहे ना तुमच्यासोबत हो.
काय काम पडलं रे बाबा या शांतीले आता माझ्यासोबत? हा हा नळला वाचून राहिला तर. हो, आलो आलो शांताराम भाऊ. बोला शांताराम भाऊ.
तुला लाज कशी वाटत नाही रे हो शिवल्या? हा, लाज कशी वाटत नाही तुले?
या शिवल्याले बेसरे मला काय लाज वाटणार आहे गड्या शांताराम? तू काय बोलून राहिला? हा, काय बोलून राहिला राहिले बापा? म्या काय केलं हो बापा? तुमचे कोणते किडी बा कापले बापा? मी बेशरम झालो तर? हा, डायरेक्ट आले पाहून डायरेक्टच बोलणं चालू केलं तुम्ही ना. हा, काय झालं शांताराम भाऊ, मुंशीराम भाऊ, काय झालं हो बापा? मी काऊन बेशरम झालो? हा, मला कारण समजीन का काय आहे तर? हे डायरेक्ट डायरेक्ट आरोप लावणं हे चुकीचं नाही काय? हा, असं कसं बोलून राहिले तुम्ही?
तुही लाज अशासाठी काढली की तुझ्या भावाचा पोरगा बिमार आहे तिकडे, हा, मऱ्यात ना जित्यात आहे बिचारा, हॉस्पिटलमध्ये भरती आहे आणि तू घरी निश्चिंत आहे. हा, तुला काही वाटते की नाही लाजगीत जराशी? हा, माणसाचा जीव नाही लागायला पाहिजे का? भावाचा पोरगा तो आपला पोरगा. हा, आणि त्या भावाची पोरगी तुझ्या घरी आली, तुला काढून दिली म्हणतात. हा, अरे काय ते पोरग जर गेलं त्या भावाच्या हाती तू आणि ते पोरग जर दिलं असतं काढून त्या भावानं, तुला का कसं वाटलं असतं रे हो? कसं वाटलं असतं?
शांताराम भाऊ, लाचगीच काढायचं काम नाही. हा, सांगून राहिलो मी. हा, आता कसं ते सदा नेहमी खोटंच बोलतात. तो आहे बेवडा, दारू बेणार आहे, मग त्याला कधी लोक मी मदत करू? हा, तो काय कोणाला मारते? हा, कधी म्हणते मग बायको अशी करून राहिली, कधी म्हणते मा पोरगाच बिमार पडला, कधी म्हणते मग पोरगी जे करते. हा, कधी लोक ऐकू मी त्याला, कधी लोक पैसा पुरू? हा, तो खोटा बोलते म्हणून दिला म्या काढून त्याला बी, त्या पोरीला दिलं काढून. हा.
Shivlal भाऊ, जराशी जनाची मनाची वाटू द्या. एवढीशी पोरगी आहे हो ते, एवढीशी काय राजा 4-5 वर्षाची ते पोरगी म्हणून राहील तुम्हाला मा भाऊ बिमार राजा पैसे द्या. म्हटे बाबा म्हटे बाबा, आणि तरी राजा तुम्ही राजा काढून दिला राजा. हे माणूस की आहे का राजा? लहान लेकरू खोटं बोलत असते का?
ते आमचं दोघं भावाचं काय आहे ते आम्ही पाहून घेऊ. तुम्हाला गावाकडे काय करावं लागते, काय घेणं देणं आहे मी म्हणतो.
ते सांगा लागते वाटते दोघं भावाचं काय आहे तर, हा हरामखोरा असे लुच्चे धंदे आहे की शिवले रे तुले हरामखोरा. त्या पोरा बिमार पडते मग सांगतो तुझ्या घरी कोणी बिमार पडू दे मग सांगतो तुले. हा मग हे कसं आहे ते सोयरान धोयरान अडिसान तुझ्या भाऊन तुझ्या बाप मग पाहतो.
एवढं टरम फरम करून राहिलो माय दारी येऊन.
बालिव शांताराम भाऊ आता काही खरं नाही, भांडण करते बरं हे बोगस आहे बाई. अंगात धावते निघ तुझे ना मग धाव दे ना अंगात दोन मोहळ्यात मार तुम्ही विचारच करत नाही हिचा. हा आपल्या दोन्ही झालं ते नखरे न फखरे बहादुरी देऊन दिले फक्त चबरू दे फक्त बाई.
आहे हो, काय चालू आहे माझं? हा काऊन आले हे आपल्या दारी?
विचार नाही या दलिंदर राहिले माधारी का आले आले मरायला काय माहीत, फळफळ करून राहिले वाटीसा. हा
बिनलाजा पद्धतशीर बोलणं. हा स्वतःच्या भावाचा पोरगा बिमार आहे इकडे मस्त राहून राहिले साय हो. हा चितनी लागत माणसाचं. हा, तुम्हाला काही वाटून नाही राहिलं त्या गोष्टीचं बिनलाज हो.
पोरगा आहे तो, तुम्हाला काय एवढा पुळका येऊन राहिला? आणि येऊन राहिला तर मग तुम्ही करा ना, काय आहे तर आमच्याजवळ काऊन इकडे बोंबा मारून राहिले? आम्ही काय केलं? घरी आज काही कामच नाही ना, आणि फळफळ करायचं काम नाही बा, तिकडे जा ना कुकडे करा ना, आमचाच दार दिसते का तुम्हाला?
बाई तू तर पक्की बिनलाजी आहेस. लाईन लेकरू तुझ्या घरी आलं हा, मोठे बाबा मोठे बाबा करत मोठे मोठे करत तर तुला काढून दिलं घराच्या बाई. हा लाज वाटते तुले बाई? तुमच्या पोराला जर असं काढून दिलं असतं कोणाचं तुला कसं वाटलं असतं? हा लाईन लेकरू आहे ना ते. हा, जराशी जनाची मनाची वाटू द्या. तुमच्या फोटो पाठी आहे ना.
त्या तू उठून जाय बरं लवकर. हा काऊन बोलून राहिला रे आम्हाला? आम्ही ना कोणते केळीचे बाग कापले तुये डिटरफर करून राहिला तर शिल्लक नको बोलू. हा सांगून राहिली, आपल्याशी पंगाच नाही घ्यायचा.
सीताराम भाऊ काहीच बोलू नका, हे अगाऊ आहे ना बाई. हा हिच्या नाही लागणं म्हणजे मूर्खपणा आहे. हे कसं यायची चालवतील काही नाही बोलतील, आपला अपमान करण्यापेक्षा बोल्या बोलायला पुरत नाही अडचा. आणि शिवल्याचं कसं याच्या बायकोच्या पुढे काही चालत नाही. बरे तुम्ही आता टरफर करून राहिला मा कैची सापडा तुम्ही, मग सांगतो मी तुम्हाला काय आहे तो तुमचा गेम. थांबा तुम्ही. हा
चाल चाल शांताराम जाऊ दे, नांद नको लोक या मूर्खाईच्या कुठे नांदी लागतं रे. चाल तिकडे जगन जपू आपण, कशी काय तब्येत काय आहे तर. हा, चाल चाल
कुठे येऊन राहिले हे आपल्या दारी टरफर करायले पाटील पांडेबा सारखे? काही घेणं ना देणं असते बा यायले, दुसऱ्याचं मॅटर असते पण तोंड घालायले हे येतात. यायले काय भेटेन काय नाही काय सांगा बापा दुसऱ्याच्या ऐकून. असं एकाचही नशीन बरं की हे आले नसतील म्हणून, कोणाचंही असो हे आपल्या दारी येतात म्हणजे येतात. यायले काय भेटते काय सांगा बापा.
जाऊ दे जाऊ दे, या मूर्खाईले ते धंद्यात काही डोक्याला ताण घेऊ नको. चाल घरी चाल. हा खाऊ पिऊ मस्त, याच्या कुठे डोक्याला ना ताण घेतं, आपली भाकर कुठे कमी करून घेतं. हा सायजे येईल धंदा काय शांत्याला जाऊ बा, धंदा नाही काही, नुसतं बोटं घाले कामं करत्या.
असं काही असलं की पुडका मोठा येते याले. हा, जसे की याचे सारे गावातले लोक याचे जा माईले खरकट्या वाहनाचा. हा शांत्यान फॅनत्या, चल घरात चल, मस्त भजे मजे कर आता, चांगलं पाहुणचार कर चांगला पूर्णाचा, मस्त खाऊ सांट वाट मुर्दे सायचा मेला देवल्या बोऱ्या.
त्यालेच पाहिजे तो देवल्याचा पोरगा, मग समजीन त्याले कसा आहे तर. मग कसे टरफर करत येतात आपल्या दारी, मग सांगतो त्याले, घेतो आडव्या हातानं मग.